अमरावती जिल्ह्यातल्या नांदगावपेठ भागात लव जिहाद सारखा धक्कादायक प्रकार घडला. एका युवकानं या भागातील विवाहित महिलेला फूस लावून पळवून नेल्यानं गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. महिलेच्या पतीनं पोलिसात तक्रार करूनही आरोपी मोकाट असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
नांदगाव पेठ येथील एका विवाहित महिलेला युवकानं प्रेम आणि फूस लावण्याच्या आमिषानं पळवून नेल्याचा आरोप तिच्या पतीनं पोलीस ठाण्यात केला. महिलेला पाच वर्षांचा मुलगा आणि तीन वर्षांची मुलगी असून अचानक आईपासून दुरावल्यानंतर कुटुंबावर मोठं संकट ओढावलंय. पीडित कुटुंबानं तक्रार नोंदवल्यानंतरही पोलिसांनी केवळ औपचारिक चौकशी करून आरोपीला मोकळं सोडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणात कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. आरोपी सध्या मोकाट असून महिलेला कुठं नेलं याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे परिसरात भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं आहे. भाजप कार्यकर्ते मोरेश्वर इंगळे यांच्या नेतृत्वात पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि ठाणेदार दिनेश दहातोंडे यांच्याकडे तात्काळ ठोस कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
लव जिहादचं प्रकरण असल्याचं आमच्या निदर्शनास आलं. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं पावले उचलून त्या महिलेला आपल्या घरी पोहोचून द्यावं ही विनंती करण्यासाठी तथा आम्हाला त्याबाबत मोठं आंदोलनसुद्धा छेडता येईल म्हणून याकरता आम्ही नांदगावपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो.